नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील आर्डव ग्रामपंचायत हद्दीमध्ये आदित्य वरघडे यांनी गावरान कोंबडी पालनामधनं लाखोचं उत्पन्न घेत आहे की छोटेखानी पहिल्यांदा घरगुती कोंबड्या पाळत होता, पण या तरुणांनी आज इन्क्युबेटर आणून गावरान कोंबड्यांचं ब्रीड या ठिकाणी मोठं करून कोंबडा 1000 रुपये आणि कोंबडी 500 रुपये याप्रमाणे शहरातील लोकांना जे आकर्षण आहे गावरान कोंबडी, ओरिजिनल गावरान कोंबडी या ठिकाणी पालन केले जाते. त्यामधनं गावरान कोंबडीचे अंडे आहेत आणि कोंबडे विकून लाखो रुपयाचं वार्षिक उत्पन्न घेणारा या ठिकाणी आदित्य वरघडे आहे. आम्ही त्याच्याकडनं जाणून घेतोय. तर आता नोकरीच्या मागं न धावता स्वतःचा व्यवसाय करून व्यवसायामधनं लाखोचं उत्पन्न घेणारा या ठिकाणी आदित्य वरघडे. मला सांग, तुझा पहिला अल्प परिचय दे.
नमस्कार, मी आदित्य वरघडे. आपण प्युअर गावरान पोल्ट्री फार्म करतो. आपल्याकडे आत्ता सध्या 600 प्लस कोंबड्या आहेत व 300 ते 400 पिल्लं आहेत.
बर, तू छोटेखानी या कोंबड्यामधनं आज तुझ्याकडं 600च्या वर गावरान कोंबड्या आहेत. याचं तू नियोजन कसं केलेलं आहे? या कोंबड्या कशा वाढवलेल्या आहेत?
ह्यांना आपण एक टाइम पोल्ट्रीचं फीड टाकतो, म्हणजे खाद्य, आणि हॉटेल वेस्ट, भाजीपाला वेस्ट, तसेच जे आपल्या आजूबाजूला आठवडे बाजार भरतात तिथून आपलं भाजीपाला, तसंच कॅन्टीन वेस्ट हे सर्व टाकून आपण त्यांना पाळतो.
बर, जर तुझ्या इथनं कोंबडा घ्यायचा असेल किंवा कोंबडी घ्यायची असेल तर काय किंमत आहे एक कोंबडा आणि एक कोंबडीची?
कोंबडी ही 500 रुपयापर्यंत जाते व कोंबडा 1000 रुपयापर्यंत जातो.
बरं, आता इतर तरुण जे आहेत ते नोकरीच्या मागे धावतात. अशा तरुणांसाठी जर गावरान कोंबडी पालन करायचं असेल तर त्या अशा युवकांसाठी तुम्ही मार्गदर्शन करताय, तर कशा पद्धतीनं तुम्ही छोटेखानी हा जो गावरान कोंबडी पालनाचा जो तुमचा प्रकल्प उभा केलेला आहे त्याची थोडक्यात माहिती द्या.
आपण हे पूर्ण नाही का लाकडामध्ये बांधलेलं आहे, म्हणजे कमी खर्चात शेड उभं केलं आहे. आणि जे वरती पिल्लांसाठी ब्रुडिंग रूम आहे ते एकदम असे पॅक आहेत, जसे की मुंगूस वगैरे आतमध्ये जाऊ नये म्हणून.
बर, आता बरेचसे पवना धरणाला जाण्यासाठी पर्यटक येतात. पर्यटक गावरान कोंबड्याच्या शोधात असतात, तर असे पर्यटक तुमच्याकडे अनेक वेळा येतात. त्या पर्यटकांचा अनुभव काय असतो की त्यांना तुम्ही कोंबडा विकत असताना, कोंबडी विकत असताना तुम्हाला योग्य दर भेटतोय, काय सांगाल?
आपण जो रेट सांगितला त्याच्या कमी देतच नाही. जर तो रेट आपल्याला भेटला तरच आपण त्यांना ते विकतो, नाहीतर आपण डायरेक्ट नाही म्हणतो.
बरं, आता हे जे कोंबडी म्हणजे उकंड्यावरचा पक्षी आहे, गेल्या अनेक वर्षापासून आपले आजी आजोबा ह्या कोंबड्या पाळून एक अर्थकारण त्यामधनं बाहेर येत होतं. आज तुम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कोंबडे पालन करतायत, तर आतापर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या गावरान कोंबडी पालन करणाऱ्या उद्योजकांना भेट दिलेली आहे, काय सांगाल?
जसं की सौरभ तापकीर त्यांच्याकडे आपण ट्रेनिंग घेतली, आंदर मावळमधले नितीन कडू त्यांच्याकडे पण आपण 2 दिवस ट्रेनिंग घेतलेली आहे. आणि जे आपल्याकडे पिल्लं वगैरे तयार होते ते आपण नितीन कडू त्यांना विकतो.
बरं, आता या कोंबड्यांना साधारण कुठले आजार येतात आणि त्यासाठी औषध उपचारे काय करतात?
ह्यांना तसं तर जसं की कोरायजा, देवी रोग असे भरपूर आजार आहेत, त्यासाठी आपण त्यांना 3 व्हॅक्सिन देतो, जसं की लासोटा, गंबोरा आणि राणीखेत अशा विविध व्हॅक्सिन आहेत त्यांना. आणि अँटीबायोटिकमध्ये जसं की लिक्झिन पावडर, टेट्रासायक्लिन अशा औषधं चालू असतात.
आता तुम्ही या कोंबड्यांचं लसीकरण वगैरे करताय, पण कोंबड्यामध्ये अनेक जाती आहेत, तर गावरानसारख्या दिसणाऱ्या काही कोंबड्या आहेत, त्यामध्ये कोणकोणत्या जातीच्या येतात?
जसं की Kaveri, Sonali, DP cross, RR अशा भरपूर जाती आहेत.
DP, RR. बर, ओरिजिनल गावरान आणि ह्या जी DP cross, RR आहे, सोनाली आहे, कावेरी आहे, यामध्ये फरक काय असतो नेमका?
फरक ह्या ज्या DP cross आहे, कावेरी आहेत, ह्या भरपूर जाड असतात. ह्या 3 ते 4 महिन्यात विक्रीसाठी येतात, पण ह्या गावरान जे आहेत ते 6 ते 7 महिने त्यांना लागतात विक्रीसाठी यायला.
बर, तर अशा पद्धतीनं. बरं, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे आणि नोकरी का करावी वाटली नाही, तुम्ही ह्या व्यवसायात आलात, त्याबद्दल काय सांगाल?
नोकरी म्हणजे आपण एक प्रकारे दुसऱ्याचे गुलामच. जर आपला व्यवसाय असेल तर आपल्या मनावर आलं काय असेल ते.
बर. तर या तरुणाने छोटेखानी आर्डव या गावामध्ये एक गावरान कोंबडी पालन सुरू केलेलं आहे आणि यामधनं लाखोचं उत्पन्न घेतात. तर या ठिकाणी त्याचा भाऊ आहे. काय तू भावाला तुझ्या भावासाठी काय मदत करतो? काय नाव तुझं?
माझं नाव आशुतोष अरुण वरघडे.
हा.
मी त्याला खाद्य टाकण्यासाठी मदत करतो. सकाळची लवकर उठून कोंबड्या बाहेर सोडण्याचं काम करतो, अंडी गोळा करतो.
बर, तर त्याची आई आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल ह्या कोंबड्याबद्दल, काय माहिती सांगा ना? उलट्या पकाचे कोंबडे जे आहे हे भगत लोकांसाठी फार महत्वाचे असतात.
हो, बघत लोकांसाठी सर महत्वाचे असतात हे कोंबडी.
हा, काय सांगाल?
लोक घेऊन जातात देवासाठी जास्त रेटने.
हा, बर, तर हा उलट्या पकाचा कोंबडा आहे, कारण सहजासहजी उलट्या पकाचे कोंबडे हे दुर्मिळ असतात.
तर अशा पद्धतीनं हे वरघडे गावरान कोंबडी पालन आणि या पालनामधनं लाखोचं उत्पन्न घेतात. तर अशा पद्धतीनं आज आपण मावळ तालुक्यातील आर्डव गावातील हे जे वरघडे यांचं गावरान कोंबडी पालन आहे आणि त्यांचं जे असणारं खाद्य नियोजन आहे आणि कमी पैशामध्ये त्यांनी जे बनवलेलं ही जी शेड आहे, हे लाकडामध्ये आणि सिमेंटचे पत्रे आहेत, बाजूनी जाळी लावलेली आहे. तर प्रत्येक रासायनिक खतं आणि जे काही पोल्ट्रीची कोंबड्या यापासून आता खवय्ये जे आहेत ते गावरान कोंबड्यांकडे वळलेले आहेत आणि गावरान कोंबड्यांची मागणी वाढलेली आहे की या मागणीमुळं अनेक तरुण या गावरान कोंबडी पालनाकडे वळलेले आहेत. कोंबड्यांसाठी जे काही पोषक वातावरण पाहिजे तसं या ठिकाणी वातावरण निर्मिती केलेली आहे. तर अवश्य एकदा आपण आदित्य वरघडे जे आर्डव गावामध्ये आहेत, त्यांचं जे गावरान कोंबडी पालन आहे, तर तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर.
माझा पत्ता राहणार आर्डव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 9309983830.
तर अवश्य एकदा भेट द्या आणि भेट दिल्यास आपल्याला खरंच गावरान कोंबडी पालनाची प्रेरणा या ठिकाणी भेटू शकते. मावळ बरं, या ठिकाणी काय नाव तुमचं आणि काय सांगाल कोंबड्याबद्दल? या बाजूला या.
माझे नाव अरुण रामचंद्र वरघडे. आम्हाला पूर्वीपासून गावरान पोल्ट्री वगैरे असे पाळण्याची इच्छा होती. त्याप्रमाणे मी स्वतः व्यंकटेश्वरा म्हणून तिथे काम करतो आणि त्यातनं आपल्याला इच्छा झाली की आपण स्वतः मालक म्हणून आपण करू शकतो, असे प्रकारचे आपल्याला गावरान पोल्ट्रीमधून आपण सुरुवात केली आहे करायला.
म्हणजे गावरान कोंबडी पालनामध्ये आदित्य वरघडे यांचं पूर्ण कुटुंब या कोंबड्याकडे लक्ष देत असतं आणि त्यामुळं साधारण 6 ते 7 महिन्यानंतर हे कोंबडे विक्रीस येत असतात आणि त्यासाठी जे काही खाद्य व्यवस्थापन आहे आणि विक्री करत असताना जो काही बिनधास्तपणा असतो, कुठलीही गोष्ट शेतकरी पिकवू शकतो पण विकण्यासाठी जो त्याच्याकडे एक लाज असती, या लाजमुळं तो लॉसमध्ये जातो. पण या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला आवडेल ते कोंबडा या ठिकाणी दिला जातो, पण किंमत ही वरघडे हे माफक दरामध्ये देतात की त्यांचे कोंबडे हे पूर्ण गावरान आहेत. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.